या मुंबईसाठी अनेक हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलं आणि मुंबईला, मुंबईची गरिमा, मुंबईचं स्वातंत्र्य, मुंबईची अस्मिता हा एक अभिमान बाळगावा अशी मुंबई देशामध्ये देशातील आर्थिक राजधानी म्हणून मुंबईकडे बघितलं जातं. मुंबईच्या जमिनी गगनाला भिडल्या असताना मिंदे सरकारने या जमिनी सरसकट अदानीच्या घशात घालण्याचा सपाटा सुरू केला आहे. आतापर्यंत यांनी किमान 2 लाख कोटी रुपयाच्या जमिनी अदानीच्या खिशात घालण्यासाठी पाऊल उचललेत, अनेकांचे GR निघाले. आताच 24/10ला 24/6ला त्यांनी GR काढलाय आणि दुग्ध व्यवसायाची विभागाची जागा जवळपास 8.5 हेक्टर जागा, सर्वे नंबर 229, ज्या जागेचे बाजार मूल्य 20,000 कोटी रुपये आहे आताच्या रेडी रेकनानुसार, त्यांना 25%, रेडी रेकनारच्या 25% किमतीमध्ये हा अदानीच्या घशात घालण्याचं पाप या सरकारने करून महाघोटाळा केला आहे. याबरोबरच अद्यापही आपल्याला अंधेरी प्रकल्पाच्या संदर्भात, पुनर्वसन पुनर्विकास प्रकल्पाच्या संदर्भात कुठलेही पात्र अपात्र ठरले झाले नाही, म्हणजे यादी फायनल झालेली नाही, त्याचा कुठला करार झाला नसताना त्याची 550 एकर जागा त्यांनी अदानीच्या घशात घातली. त्याबरोबर डम्पिंग यार्डची जागा जवळपास 1223 एकर जागा ही सुद्धा अदानीच्या घशात घालण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजेच हा MSRDCची जागा असेल, ती जागा आता त्याचा प्रयत्न सुरू झाला आहे, त्यांची फाईल तिकडे जकात नाक्यावरची. अशा मोक्याच्या जागा तिथे केवळ 8,000 कोटी रुपये घेऊन तिकडे तो अदानी 1.5 लाख कोटी रुपये कमवणार आहे. म्हणजेच आता तर आज आम्ही 2-3 प्रकरणं काढले, रोज दिन 2 ते 3 प्रकरण अदानीच्या एकूणच झालेल्या भ्रष्टाचारांच्या संदर्भातली माहिती आम्ही सभागृहापुढे उघड करूच. पण आज आम्ही मागणी केली होती सरकारकडे, या जो घोटाळा जमिनीचा चालला आहे, जमिनी सरसकट अदानीच्या घशात घातल्या जात आहेत. सरकारचा आशीर्वाद आणि सरकारचा सहभाग या मुख्यमंत्र्यापासून सर्व लोक त्यामध्ये सहभागी आहेत आणि प्रचंड भ्रष्टाचार यामध्ये होतो आहे आणि हे सर्व महाराष्ट्रातील जनता बघत आहे. म्हणून आज आम्ही मागणी केली की या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, या जमिनी परत घ्या आणि अदानीकडे ही जी मुंबई घाण ठेवण्याचं जे काही तुम्ही प्रयोग केला आहे, सुरू केला आहे, ते थांबवा, अशी आम्ही आज मागणी केलेली आहे.